नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड घटत आहे या ठिकाणी सोयाबीनची विक्री. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड घटत आहे या ठिकाणी सोयाबीनची विक्री. पण देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडलं आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड घटत आहे या ठिकाणी सोयाबीनची विक्री. घटणाऱ्या या सोयाबीन विक्रीचा परिणाम आता भविष्यात सोयाबीनच्या भावावरती कसा होणार, यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव किती वाढणार, या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड घटत आहे या ठिकाणी सोयाबीनची विक्री. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड घटत आहे या ठिकाणी सोयाबीनची विक्री. पण देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री का घटत आहे, देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री किती घटत आहे आणि घटणाऱ्या या सोयाबीन विक्रीचा परिणाम आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती कसा होणार हे आता घेऊया समजून.
सध्याच्या कंडिशनला जर बघितलं मित्रांनो तर मागच्या 4 ते 5 दिवसांमध्ये देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही तब्बल 25,000 क्विंटलने घटली आहे. जी सोयाबीनची विक्री इथून 4-5 दिवसांपूर्वी आपल्याला 1.75 लाख क्विंटलच्या आसपास दिसत होती, ही सोयाबीनची विक्री सध्या 1.5 लाख क्विंटलच्या आसपास आली आहे. आणि येत्या 15 दिवसात ही सोयाबीनची विक्री आणखीन कमी होऊन 1.25 लाख क्विंटलच्या आसपास येण्याची शक्यता दिसत आहे. आणि याच बरोबर मित्रांनो सोयाबीनचा शिल्लक साठा हा कमी होत चाललाय, त्यामुळे सोयाबीनची विक्री या ठिकाणी कमी होत आहे. कमी होणारी सोयाबीनची विक्री आणि दुसरीकडे वाढणारी काही प्रमाणात सोयाबीनची मागणी, यामुळे सोयाबीनच्या मागणी आणि पुरवठ्यात तुम्हाला तफावत दिसणार आहे. या तफावतीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढू शकतो. या वाढीमध्ये सुरुवातीला सोयाबीनचा बाजारभाव 4600 पार, त्यानंतर 4800 पार सुद्धा जाऊ शकतो. आणि याच बाजारभाव पातळीवरती आपल्याला सोयाबीन विक्री करायची आहे. म्हणजे 4600च्या भावावर 25%, 4800च्या भावावर 50% आणि उर्वरित 25% सोयाबीन आपल्या आर्थिक गरजेनुसार विकलं तर आपला या ठिकाणी होईल मित्रांनो 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.